अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दोन जूनपासून या तीन राशींवरपडणार बुध ग्रहाचा प्रभाव, आर्थिक संकटांचा करावालागणार सामना. बुध वृषभ राशीत अस्त करणार आहे आणि त्यानंतर एकोणतीस जूनला बुध गोचर करणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ज्याप्रमाणे वेळेनुसार राशी परिवर्तन करतात, त्याचप्रमाणे ग्रहांचा उदय आणि अस्त देखील होतो. ग्रहांच्या हालचाली बदलण्याचा सर्व बारा राशींवर मोठा परिणाम होतो. दोन जून रोजी बुध ग्रहाचा अस्त होणार आहे. बुधाचा अस्त अनेक राशींवर अशुभ परिणाम करणार आहे. बुध वृषभ राशीत अस्त करणार आहे आणि त्यानंतर एकोणतीस जूनला बुध गोचर करणार आहे. बुध ग्रहाच्या स्थितीतील बदलामुळे तीन राशींच्या लोकांना त्रास होऊ शकतो. या लोकांना आर्थिक नुकसान होऊ शकते आणि त्यांच्या करिअरमध्ये अडचणी येऊ शकतात. बुध ग्रहामुळे कोणत्या राशीचे नुकसान होण्याची शक्यता आहे या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. पहिली राशी आहे तूळ रास. बुध ग्रहाच्या अस्ताने तूळ राशीच्या लोकांच्या समस्येत वाढ होऊ शकतात. या राशींचे लोक दीर्घकालीन आजाराने त्रस्त होऊ शकतात. या काळात वाहन चालवताना काळजी घ्या. तसेच या दरम्यान तुमचे शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकतात. त्याचबरोबर वागणूक चांगली ठेवा. पैशांचा अनावश्यक वापर करू नका. जपून पैसे वापरा. दुसरी राशी आहे वृश्चिक रास. बुध ग्रहाच्या अस्ताचा सामना वृश्चिक राशीच्या लोकांना देखील करावा लागू शकतो. या काळात तुम्हाला नशिबाची साथ मिळणार नाही. तुमचं चांगलं चाललेलं काम बिघडू शकते. तुमच्या कामात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. करिअरमध्ये अनेक संकट येऊ शकतात. तसेच जोडीदाराबरोबर तुमचे वादही होऊ शकतात. त्यामुळे जोडीदाराशी चांगला संवाद साधा. त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. या काळात कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका. तिसरी राशी आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी बुध ग्रहाचा अस्त फार नुकसानकारक ठरू शकते. याचा सर्वात जास्त परिणाम तुमच्या तब्येतीवर दिसून येईल. त्यामुळे तुमच्या तब्येतीची योग्य काळजी घ्या. त्याचबरोबर वाहन चालवताना काळजी घ्या.
या काळात शनीची साडेसाती देखील आहे, त्यामुळे कोणताही निर्णय घेताना नीट विचार करा. नोकरीत नवीन बदल आणण्यासाठी तसेच दुसरी नोकरी निवडण्यासाठी हा काळ योग्य नाही. वरील बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.